पालघर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या दरम्यान राजेश पाटील यांच्यासोबत काही मोजकेच कार्यकर्ते दिसून आले. तसेच अर्ज भरताना पाटील यांनी शिट्टीपाठोपाठ रिक्षा व लिफाफा अशा चिन्हांचाही पर्याय म्हणून मागणी केली असल्याचे समोर आले. उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी मी रिंगणात वैयक्तिक उमेदवार म्हणून आज अर्ज भरलेला नाही, त्यामुळे असं सांगता येणार नाही की मी रिंगणात उतरलोय, अजून कोणी निश्चित झालेलं नाही, असे राजेश पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीला शिट्टी हे चिन्ह मिळावं यासाठी पहिल्याच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला अशी चर्चा देखील सुरू आहे. बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी महायुतीच्या विरोधात आपल्या पक्षाचे उमेदवार जाहीर करून खेळी खेळली, परंतु येणाऱ्या काळात ही खेळी कितपत पचनी पडते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
विकासाचाच अजेंडा पकडलेला आहे. त्याच्यामुळे जो विकास आम्ही वसई विरार शहर महानगरपालिका, वसई तालुका किंवा जो काही जिकडे तिकडे आमच्या सत्ता आहेत त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस जिथे आम्ही नाही तिकडच्या लोकांना सुद्धा आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करतोय. आमचे माजी खासदार बळीराम जाधव असताना खासदार, त्यांनी एक आपली रेल्वे डहाणूपर्यंत नेली, ती कोणालाच शक्य करता आली नाही. त्याचप्रमाणे वसईला जो निघणारा गॅस आहे तो गॅस गुजरातला जायचा, परंतु तो वापर इथे त्याचा होत नव्हता. त्यावेळी सुद्धा हा जो गुजरातवरनं गॅस पाईपलाईन इकडे पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी आणली आणि त्याचं आज काम सगळ्या ठिकाणी चालू आहे, घरोघरी गॅस कनेक्शन मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे महानगरपालिका हद्दीमध्ये 3000 कोटी सॅटेलाइट सिटीसाठी महानगर खासदार साहेब असताना, म्हणजे एक खासदार हा लोकसभेमध्ये जाऊन काय करू शकतो हे एकदम चांगलं उदाहरण म्हणजे बळीराम जाधव साहेब जे खासदार असताना त्यांच्यामध्ये असणारे भक्कम ताकदीचे म्हणजे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर.
सर, आपलं जे म्हणजे सगळ्यांना जे माहिती आहे ते चिन्ह शिटी, त्याबद्दल अजूनही साशंकता आहे. काय चिन्ह असेल आणि काय कशा प्रकारे निवडणूक लढवणार?
चिन्ह हा आजचा विषयच नाही मिळत. आम्ही फॉर्म भरला, आम्ही मागणी केलेली आहे. आमची जी पारंपरिक सिटी ज्यावर आम्ही लढतोय त्याची आज आम्ही मागणी केलेली आहे आणि कायदा सांगतो, फर्स्ट कम फर्स्ट प्रेफरन्स आम्हालाच मिळेल.
महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे, महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर नाही आहे. आपण रिंगणात उतरलेला आहात, काय सांगता?
मी रिंगणात वैयक्तिक उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला नाही, त्याच्यामुळे असं सांगता येणार नाही मी रिंगणात उतरलोय. अजून खूप लोकांचे फॉर्म भरायचे. आमचे मनीषाताई आहेत, कडव साहेब आहेत, संतोष गोखले आहेत, बळीराम जाधव साहेब इच्छुक उमेदवार, त्याच्यापैकी कोणतरी अजून निश्चित झालेलं नाही. बहुजन विकास आघाडी रिंगणात आहे, आप्पा रिंगणात आहे, हे आम्ही मानून चालतोय. त्याच्यामुळे जे कोणी समोर उमेदवार असतील त्यांच्या पक्षाचे त्यांनी लढवतील, पण आमचा उमेदवार आप्पा या हिशोबाने आम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते चालतोय.
Thank you.